तर आज आपण 31 डिसेंबरसाठी मस्त असा चटपटीत mini bread pakoda कसा बनवायचा ते पाहणार आहोत आणि तेही आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीचा मसाला बनवणार आहोत. तर आज आपण ताजे मटार आणि बटाट्यापासून हा मसाला बनवलेला आहे, जो की चवीला खूप सुंदर लागतो आणि हे मिनी ब्रेड पकोडे मस्त असे क्रिस्पी बनवून तयार होतात, अजिबात तेलकट होत नाहीत आणि यामध्ये आपण जरासुद्धा सोडा वगैरे वापरलेला नाहीये. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण मिनी ब्रेड वडा बनवण्यासाठी त्याचा मसाला तयार करून घेऊया, जो की आपण ताज्या मटारपासून बनवणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ताजा मटार घ्यायचा आहे आणि त्यासोबतच यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घ्यायचं आहे, मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पेस्ट करायची नाही, हलकंसं जाडसर ठेवायचं. तर इथे मी मिक्सरला छान असं वाटून घेतलं. आता इथे आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये आपण 2 चमचे तेल घालूया. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आणि लगेचच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचे आहेत आणि जिरे छान फुलू द्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, कुठेही मोठी करायची नाही. जिरे छान फुलून झाली की आता यामध्ये आपण जे मटार आणि आलं लसूणची पेस्ट बनवली होती ती घालायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला हलकीशी परतून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, इथे आपले हे मटारचं वाटण जे आहे ते खूप जास्त परतवायचं नाही, नाहीतर मटारचा जो फ्रेश फ्लेवर असतो तो निघून जातो. त्यासाठी फक्त एखाद मिनिटासाठी आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, इथे मी एखाद्या मिनिटासाठी हे छान असं परतून घेतलेलं आहे. यामधून हलका हलका सुगंध यायला लागलाय. हलकासा सुगंध यायला लागला की आता यामध्ये आपल्याला
काही कोरडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये इथे आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. आणि फक्त अर्धा चमचा इथे आपल्याला गरम मसाला वापरायचा आहे, तुम्ही कुठलाही गरम मसाला इथे वापरू शकता. कोरडे मसाले सुद्धा परत एकदा छान असा मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 3 उकडून मॅश केलेले बटाटे. तर इथे मी 3 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते, त्याची साल काढली आणि हातानेच त्याला छान असं स्मॅश करून घेतलं. किसणीने किसून वगैरे घ्यायचं नाही.
बटाट्याचे थोडे थोडे मोठे मोठे कण राहिले की ते खाताना सुद्धा खूप छान लागतात. तर बटाटा घालून सुद्धा इथे आपल्याला छान असं परत एकदा मिक्स करून घ्यायचंय. तर इथे पहा, इथे आपला मस्त असा फ्रेश मटार आणि बटाट्याचा मिनी ब्रेड वड्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. इतका सुंदर सुगंध येतोय ना, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. यापासूनच तुम्ही समोसे सुद्धा बनवू शकता किंवा पराठे सुद्धा बनवू शकता. तर आता आपण याचा मिनी ब्रेड वडा बनवणार आहोत. तर इथे आपला मसाला तयार आहे. मसाला आपण थंड करून घेऊया. तर इथे आपला मसाला थंड होतोय. मसाला थंड होईपर्यंत आपण मिनी ब्रेड वड्याच्या वरच्या आवरणाची तयारी करून घेऊया. तर इथे मी एका बाउलमध्ये 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठामध्ये इथे आपल्याला 1 चमचाभर ओवा घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी पाव चमचा यामध्ये हळद घालायचं आहे. खूप जास्त मसाले इथे आपल्याला बॅटरमध्ये वापरायचे नाही आहेत, अगदी मोजकेच साहित्य घालून इथे आपलं बॅटर तयार होतं. तर आता आपण हळद आणि मीठ, ओवा छान असं या पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून याचं सरसरीत बॅटर तयार करून घेऊया. बॅटर इथे आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं म्हणजे सरसरीत बॅटर इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, इथे मी थोडं थोडं पाणी घालून छान असं याचं बॅटर तयार
करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं हे रनी कन्सिस्टन्सीचं इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, इथे पहा चमच्यावरती अशी लाईन ओढली का हलकीशी पातळ लाईन तयार होते, अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, इथे आपलं मिनी ब्रेड वड्याचं बॅटर सुद्धा बनवून तयार झालं. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे पहा, इथे मी ब्रेड घेतलेले आहे. तर इथे मी ब्राऊन ब्रेड वापरलेले आहे, तुम्ही व्हाईट ब्रेड वापरले तरी देखील चालेल. आता ह्या ब्रेडवरती आपण जो मसाला बनवून घेतलेला होता तो लावून घ्यायचा आहे. तर इथे पहा, इथे आपला मसाला सुद्धा थंड झालेला आहे. आता हा मसाला आपण ह्या ब्रेडवरती छान असा पसरवून घेऊया. मसाला हा खूप छान असा भरभरून लावायचा, म्हणजे खातानी फक्त ब्रेड किंवा बेसन पीठ लागायला नको, मसाल्याचा स्वाद सुद्धा त्यामध्ये यायला हवा, त्यासाठी मसाला इथे आपल्याला भरभरून लावायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी हा मसाला छान असा भरभरून लावलेला आहे आणि परत एक ब्रेडची स्लाइस त्यावरती ठेवली आणि छान असा प्रेस करून घेतलं. अशाच पद्धतीने बाकीचे ब्रेडसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर ब्रेडची स्लाइस घ्यायची, त्यावरती भरभरून असा हा मसाला लावायचा. इथे मी साधारण 1 ते 1.5 चमचा यावरती मसाला लावून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मसाला इथे आपल्याला खूप जास्त लावायचा आहे, म्हणजे खाताने ते खूप छान लागते. आता इथे आपला मसाला लावून झाला, परत यावरती आपण ब्रेडची स्लाइस ठेवून घेऊया आणि छान असं प्रेस करून घेऊया. बाकीचे सुद्धा आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. तर इथे मी 6 ब्रेड घेतले होते. 6 ब्रेडपासून इथे आपले 12 मिनी ब्रेड पकोडे बनवून तयार होतात. तर आता इथे आपण ह्याला कट करून घेऊया. कट करत असताना सावकाश कट करायचं. सुरुवातीला मध्यभागी एक लाईन कट करून घ्यायची आणि त्यानंतर याचे समान 4 भाग तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता संपूर्ण आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखे मिनी ब्रेड पकोडे बनवून तयार होतात. बाकीचे सुद्धा आपण अशाच पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर हे तुम्ही असेच सुद्धा तव्यावरती बटर लावून शेकून खाऊ शकता, असे सुद्धा खूप छान लागतात. सकाळी सकाळी जर तुम्हाला नाश्त्याला बनवायचे असतील तर अशाच पद्धतीने तुम्ही खाल्लात तरी सुद्धा ते खूप छान लागतात. तर आपण बाकीचे ब्रेड सुद्धा अशाच पद्धतीने कट करून घेऊया. तर इथे मी सगळे ब्रेड जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे एक एक उचलून बेसनच्या बॅटरमध्ये डिप करायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे. ते कसं करायचं आहे तर पहा, अशा पद्धतीने अलगद हे एक एक पीस आपल्याला उचलायचं आहे आणि बेसनच्या बॅटरमध्ये छान असं डिप करून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने छान असं सर्व बाजूने हे बेसनचं पीठ जे आहे ते लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित असं हे बॅटर लागायला हवं, नाहीतर हे तेलामध्ये गेल्यानंतर सुटू शकतात. तर इथे पहा, इथे मी बेसनने छान असं कोट करून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या सहाय्याने एक एक पीस उचलायचा आहे आणि अशा पद्धतीने
अलगद आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. तेल हे मीडियम गरम असायला हवं, खूप जास्त कडकडीत गरम नको किंवा खूप जास्त थंड सुद्धा नको. मीडियम गरम तेलामध्ये एक एक ब्रेडचा स्लाइस आपल्याला अशा पद्धतीने सोडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एक सुद्धा ब्रेडचा स्लाइस तेलामध्ये गेल्यानंतर सुटलेला नाहीये, कारण बेसनमध्ये व्यवस्थित कोट झालं का हे अजिबात बिथरत वगैरे नाही. तेलामध्ये संपूर्ण ब्रेडचे स्लाइस सोडल्यानंतर अर्धा मिनिट त्याला अजिबात टच करायचं नाही. अर्ध्या मिनिटानंतर हलकेसे सेट झाले की चमच्याच्या सहाय्याने याची आपल्याला बाजू पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने छान असे क्रिस्पी गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला झारा वगैरे आत्ताच वापरायचा नाही, चमच्याने अलगद याची बाजू पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचे. तुम्हाला जर हा व्हिडिओ जराही कुठेही आवडत असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. हाईप केल्याने पॉईंट भेटतात आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो. तर इथे पहा, इथे आपले हे मिनी ब्रेड वडे छान असे क्रिस्पी झालेले आहेत. दोन्ही बाजूनी छान असे गोल्डन होईपर्यंत तळून घेतले, क्रिस्पी झालेले आहेत. काढून घेऊया आणि सेम पद्धतीने बाकीचे सुद्धा तयार करून घेऊया. तर इथे मी एक बॅच काढून घेतली आणि दुसरी बॅच सुद्धा यामध्ये मी घातलेली होती. तुम्ही पाहू शकता दुसऱ्या वेळेस मी 3 मिनी ब्रेड वडे तळून घेतलेले आहेत, हे सुद्धा पाहू शकता एकदम क्रिस्पी झालेत आणि सेम पद्धतीने बाकीचे मिनी ब्रेड पकोडे सुद्धा तयार करून घेतलेले आहेत. तर इथे पहा, इथे आपले सगळे मिनी ब्रेड पकोडे बनवून तयार झालेले आहेत. एकदम क्रिस्पी बनवून तयार होतात आणि आतमध्ये जे आपण ताजा मटार आणि बटाट्याचं सारण बनवलेलं आहे त्यामुळे हे खायला खूप सुंदर लागतात. एकदा तुम्ही ह्या 31ला बनवा किंवा एरवी तुम्हाला चहासोबत आवडत असेल तर नक्की ट्राय करू शकता. एकदम क्रिस्पी बनवून तयार होतात आणि आतमधून एकदम चटपटीत. यासोबत मस्त अशी हिरवी मिरची घ्यायची आणि खायला घ्यायचं, चटणीची वगैरे अजिबात गरज लागत नाही. नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा ह्या 31 डिसेंबरला ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका चमचमीत रेसिपीबरोबर. धन्यवाद.